नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर मी तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार सदुसष्ट क्विंटलची, तर किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता पस्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकवीसशे नव्वद क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता सत्तावीसशे रुपये व सर्वसाधारण दर दर होता अठराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अकरा हजार चारशे सात क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता चार हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर होता सव्वीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तेराशे ऐंशी क्विंटलची किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच क्विंटलची किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर होता पंचवीसशे रुपये व सर्व व सर्वसाधारण दर होता बावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाचशे एकोणतीस क्विंटलची, तर किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला इथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तेवीसशे सदतीस रुपये व सर्वसाधारण दर होता चोवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अकरा हजार दोनशे शहाण्णव क्विंटलची किमान दर होता सातशे एकसष्ट रुपये, कमाल दर होता सत्तावीसशे नव्याण्णव रुपये व सर्वसाधारण दर होता पंचवीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव इंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अकरा हजार शंभर रुपये शंभर क्विंटलची अवकाळी, तर किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता सव्वीसशे अकरा रुपये व सर्वसाधारण दर होता चोवीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार पाचशे क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे सत्तर रुपये व सर्वसाधारण दर होता पंचवीसशे पन्नास रुपये. तर तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांवर शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.